वणी येथे दरवर्षी होत असलेल्या जगदंबा माता शारदीय नवरात्र उत्सवास येत्या 15 ऑक्टोबरपासून सुरुवात होते. यासाठी सर्व तयारी पूर्ण झाली आहे. या संदर्भातील माहिती वणी जगदंबा ट्रस्टच्या वतीने देण्यात आली आहे. वणी जगदंबा माता मंदिराला प्रवेशद्वारापासून आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे, तर सभामंडपात आकर्षक सजावट करण्यात आली आहे. दरवर्षी जगदंबा देवी मंदिरासमोर सुमारे 1,500 महिला भाविक 9 दिवस घटी बसतात. त्यासाठी सप्तशृंगी देवी ट्रस्टने तयारी सुरू केली असून घटी बसणाऱ्या महिलांसाठी वॉटरप्रूफ सभामंडप टाकण्यात आला आहे. तर मंदिर परिसराची ट्रस्ट आणि ग्रामपंचायतीच्या स्वच्छता कर्मचाऱ्यांनी परिसर स्वच्छ केला आहे. मंदिराशेजारी असलेले तलाव स्वच्छ करण्यात आले आहे. तर महिला घटी बसणाऱ्या भाविकांसाठी ॲक्वागार्डचे मुबलक शुद्ध पिण्याचे पाणी उपलब्ध करून दिले आहे. सुरक्षिततेच्या दृष्टीने मंदिर, सभामंडप, मंदिरामधील भाग या ठिकाणी 36 सीसीटीव्ही छुपे कॅमेरे बसवण्यात आले आहेत. नवरात्र उत्सवात मंदिर व गावात 24 तास वीज पुरवठा सुरळीत असावा, यासाठी वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना ट्रस्टने कळविलं आहे. घटी बसणाऱ्या महिलांची वैद्यकीय तपासणी, आरोग्य सुविधा पुरवण्यासाठी पांडाणे प्राथमिक आरोग्य केंद्राने वैद्यकीय अधिकाऱ्यांची नियुक्ती केली आहे. याचबरोबर भाविकांना मोफत औषधोपचाराची सुविधा करून देण्यात येणार आहे. कायदा आणि सुव्यवस्था, भाविकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने वणीचे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पुरेसा बंदोबस्त, पोलीस कर्मचारी, गृहरक्षक दलाचे जवानांची नेमणूक करण्यात येणार आहे. तर गावातील सार्वजनिक उत्सव मंडळे, बसस्थान या ठिकाणी गर्दीच्या ठिकाणी कडक बंदोबस्त येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. Jan Jagar Marathi साठी अनिल गांगुर्डे, वणी.